तर नमस्कार सर्वांना, चाललोय आज मसाला कुटायला कल्याणला. परिदिदी रेडी झालेली आहे.
चला चला चला, हे बघा सर्व असं वाटतंय मिलिटरीमध्ये भरती झाली आपली आणि हे सर्व काय आपण घेऊन चाललोय.
हा <laughs> हम्म तर चला जाऊया. ए आण रे परिदीला चष्मा.
अजून मॅडमची तयारी होत नाही, इथं गॉगल बाकी आहे, तिचा गॉगल बाकी आहे.
तर आणला ना आयुषनी गॉगल.
डोलला निघता निघता
ह्याने कुठले आणलं बघा, हे बघा.
तो नको बाबा, मला नकोय.
हा तुम्हाला आणला.
हा परीला, मला नको, मला दे परीला आणि मला.
ए बाबा मला दे.
हा परीचा आहे आणि मला दे. चला
ए हा बघ तो मम्मी ते दु- दुसरं हे असतात ना गॉगल.
हा लाव बघू, लाव दुसरा दे. अरे वा, हे बघा.
जबरदस्त.
<laughs>
पहिला तो दुसरा पाहिजे ना, का हात पाहिजे?
हम्म तो बरोबर बसलाय तिला. चालेल चला.
चला बस, चला उशीर नका करू.
हम्म तर चला, ए चला चला लवकर.
ओय, हळूच हळूच
चला, निघालोय आता.
या मॅडम या, तुमचा कॅमेरा हलतोय तुमच्या वरती वर.
हा चल पायऱ्या चालतोय ना, मी उतरतोय.
चला मग बंद करा.
काय हे काय
पाण्याचा ब्रेक टाइम झालाय का परी? हा काय हा परी?
परी भिजली मामाने.
परी भिजली पाण्याने पूर्ण घामाने की आम्ही त्या बाईकवरती आलोय, टिबशीट आलेलो आहे. तर म्हणतं इथं आता कोळेगाव या ठिकाणी मी आहे डोंबिवलीच्या. काय वर्षा, कटई नाका क्रॉस केला आपण, म्हणा म्हणा कटई नाका आपण राईट घेतलेला आहे.
होय हा हा
तर आता एक दहा पंधरा वीस मिनिट पंधरा वीस मिनिटामध्ये आम्ही पोचू. काय परी है ना?
थोडासा ब्रेक घेतलाय, ब्रेक घेतलाय थोडा.
काय वर्षा? हा हा लिमका ब्रेक है ना?
हे बंद करा.
लिमकाच्या बॉटलमध्ये पाणी आणलेलं आहे.
हा
<laughs> तर चला मंडळी, पोचतो तर थोड्याच वेळामध्ये आपण कल्याणला. परिताई काय पिते? अरे वा,
मसाला कुठे जमलो ना.
हा बरोबर, तुम्ही दमलात, मी नाही दमलो.
परी कुठे आलोय आपण?
लग्नाला.
लग्नाला. चला मंडळी, आलोय लग्नाला. काय वहिनी, यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. लग्न वहिनी लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अथर्वला ना उभा त्याच्या चार सीट सोडून
जाणार आहे.
तर बघू.
चला, अशा प्रकारे लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. त्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांच्या घरी जाऊया आता. नमस्कार सर्वांना, आपण आलो तर केकच्या दुकानामध्ये कदम केक घेत आहेत. तर चला, लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांच्या घरी जाऊया. तर हा केक घेतलेला आहे आपण, पॅकिंग झालेली आहे आणि आता जाऊया. आपण आलेलो आहे घरी त्यांच्या.
नमस्कार.
आहेत का राकेश मोरे आणि रुपाली मोरे आहेत का? लपताय का? <laughs> तर चला
चल.
गॉगल बाईने लावला, पोरगीचा खुर्चीवर बसली आणि फोडला त्या हिचा.
चला, चालू ठेवलाय. माझ्याकडून तुटला परीचा चष्मा. तर चला
केक
कपडे चेंज पण झाले.
केक ते काय फरक झाला.
अरे काय भजनवरती आले सगळे.
हे बघा ना, गावामध्ये असंच घेतलंय मी त्यांना बनियानवर. हा, हे बघा, यांचा बर्थडे आहे ना.
अरे
असू दे ना, असंच दाखवणार मी.
ए, कापा कापा कापा.
हॅपी
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary.
वाजवा टाळ्या, जोरजोरात. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, गडगडाट झाला पाहिजे घराच्या, चिंता चिंता आल्या पाहिजे.
संध्याकाळची काय ती सोय,
राकेश मोरेंकडून, राकेश मोरेंकडून.
संध्याकाळची सोय.
रात्रीचे सव्वा नऊ झालेत आणि बघा बाहेर लाईटी पण लावलेल्या आहेत, आपल्या घरात सुद्धा लाईटी लावलेल्या आहेत. आणि ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे ते बघा किती घाईने गडबडीने सर्व कामं चाललेले आहेत. आणि ज्यांच्या लग्नाचा ह्यांचा सुद्धा वाढदिवस आहे, तर हे बघा टी शर्टवरती टी शर्ट, शर्टावरती शर्ट असे चेंज करत आहे. श्रेया, आजचा दिवस तुला खूप त्रास देत आहेत ना, की म्हणजे म्हणजे रोजचंच आहे.
नाही नाही, एवढा नाही, म्हणजे थोडा जाते रोजच आहे.
तर मंडळी तुम्हाला सांगतो, वहिनी कांदा किती कापलाय? चार किलो कांदा कोण कापतो?
काय आता ते आयड्यांची शेप आयडे आहेत ना.
तो म्हणजे चार किलो कांदा कापलाय, दोन जोड्या कोथिंबीरच्या कापल्या. तुम्हाला आता इथं कमी दिसत असेल तर मी तुम्हाला कारण सांगतो. बघ इथं कांदा बिंदा बघा, हा जो तळून ठेवला ना, बकऱ्याचं मटण वेगळं आणि चिकन असं कोंबडीचं मटण वेगळं. हा ते बघा बघा बाबा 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 बाबा, अरे एवढी बिर्याणी कोण करतं?
दोन साईड.
अरे वर्षा, अरे काय काका पाडायणार आहे की? तर मंडळी भले मोठे टोप, भले मोठे टोप इथं घेतलेत ह्या शेफने आमच्या. हे बघा, हे आमचे परेश मोरे, आमचे बंधू, त्यांचे मिसेस आहेत त्या. या वहिनीनी भले मोठे टोप ऍक्टिवा गाडीवरनं घेऊन आलेत. हा, आज आपले मोठे दीर आणि आपली मोठी वहिनी यांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून हे बघा कांद्या बिंद्याची एकदम सर्व काही तयारी चाललेली आहे. त्या या टोपात काय आहे?
अं, बिर्याणीची फोडणी.
काय ते
बिर्याणीची फोडणी, लेअर लेअर बिर्याणीची फोडणी.
बिर्या ओके, म्हणजे ती बिर्याणीची फोडणी आहे का?
हा तर हे बघा मंडळी मस्त की हे बघा मस्त की त्यांनी दाब ठेवलेला आहे, बघा, मस्त उकडते, म्हणजे बहुतेक झाले, म्हणजे प्लेट घेऊन बसायला काय आपल्याला हरकत नाही आहे ना थोडक्यामध्ये.
होत आहे. हो.
तर वहिनी खूप मेहनत घेतात. ही वर्षा आताच मुद्दामून आले, इथं कॅमेरा जसा मी हातात घेतला तशी ती मुद्दामून इथं आलेली आहे आणि कांदा बिंदा एकदम सोडवत बसलेले. वर्षा असं चालत नाही, एकदम काम केलं तर प्रामाणिकपणा नाही वर्षा. तर मस्त की बघा हे कोथिंबीर बिथंबीर बरीच काय घेतलेलं आहे इथं, सलाड बिलाड कुठं तरी हाय, कोशिंबीर बिशंबीर बरीच काय आहे. तर हे बघा हे टोप बघा, हे भले मोठे टोप, भले मोठे टोप का वर्षा?
हा, त्यात राईस आहे, राईस आहे तो तो नंतर टाकायचा आहे.
तर हा राईस झालाय ना, चिकन बिकन आपलं रेडी झालेलं आहे, मटन पण रेडी झालेलं आहे.
हा, त्या चिकन मध्ये राईस टाकला की झाली आपली बिर्याणी.
बस हे बघा हा जो बॉईल केलेला राईस आहे हा तो राईस आहे ना वर्षा.
हा.
तर खूप जंगी असा सामना होणार आहे मला वाटतं, एकेकाच्या वाटणीला वाटतं दोन दोन किलोची बिर्याणी पडणार आहे.
हो हो नक्की.
हा वहिनी, आणि संपवायची असं काय आहे का?
हो, संपवायची. आपला सोमवार आपल्याला सोमवारी नाही चालत.
मग ए वर्षा, वर्षा आपली बॅग आहे, वर्षा आपल्याला बॅग घे, आपण निघून जाऊया. चल आयला म्हणजे चार किलो बिर्याणी आपण खपवायची का?
संपवायची सर. हा, सोमवारी आपल्याला चालतच नाही ना, सोमवार आपला कडक असतो, चालतच नाही.
हा
आजच संपवायची सगळी.
म्हणजे बघा म्हणजे चॅलेंज फक्त नऊ वाजलेले आहेत आणि उरलेले फक्त अडीच तासामध्ये हा सामना आम्हाला संपवायचा आहे, बरोबर ना?
हो.
तर तुमचा लग्नाचा वाढदिवस आम्हाला मागात नाही पडला पाहिजे एवढी मोठी बिर्याणी संपवायला.
नाही पडणार.
<laughs> चला मस्त असा खमंग असा एकदम सुगंध सुटलेला आहे आणि ते एक्झॉस्ट फॅन लावून सुद्धा आणि इकडची विंडो खोलून सुद्धा अर्धा तर बिर्याणीचा सुगंध ही लोक बाहेर सोडतायत. हा म्हणजे अशा पद्धतीने मस्त की चाललेलं आहे.
आजूबाजूच्यांना समजलं पाहिजे ना, आजूबाजूच्यांना समजलं पाहिजे ना.
हा हा ही पण गोष्ट खरी आहे की आपल्याकडे बिर्याणी होते, आजूबाजू शेजारी लोकांना, इकडचे तिकडचे, अलीकडचे पलीकडचे, गावाकडचे, भावकीचे नातेवाईक, ह्यांचे सातारे मेहुणे सर्व समजलं पाहिजे.
भावकी काय पूर्ण अं, आपल्या
<laughs> चला मंडळी, आमच्या वहिनी आहेत एकदम बिझी आहेत, आता हळद टाकतील तर यांना सर्व रेसिपी मी शिकवली आहे का वहिनी, बरोबर ना?
हो हो.
हा यांना सर्व गाईड मी करतो की बिर्याणी कशी करायची, कसा कांदा तेलामध्ये त्याला फ्राय करायचा, सर्व काय मी शिकवले मंडळी. ही हळद सुद्धा मी सांगितले की कशी हळद टाकायची आणि कशा पद्धती, वहिनी जसं सांगितले ना सेम टू सेम तसंच करा काय.
हो हो, नक्कीच.
तर बघा मंडळी, मी सांगितलेल्या रेसिपीबद्दल वर्षांनी पण मला thank you बोललो. वर्षा काय बोलते?
Thank you.
Thank you. चला मंडळी, आता थोड्याच वेळामध्ये बिर्याणी आपली रेडी होईल, नंतर आपण डायरेक्ट मग ताटामध्ये बसवून मग बिर्याणी दाखवू.
ए, कशी आहे बिर्याणी?
मस्त आहे.
कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे बिर्याणी.
काय, कशी आहे बिर्याणी? हो, बिर्याणी कशी आहे?
बरे बरे, एकदम मस्त.
बरी आहे माझी.
तुमचा डायलॉग बोला.
मस्त आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा. काय आता, कशी आहे बिर्याणी? तुम्ही सांगा.
एक नंबर बिर्याणी. एक नंबर.
भरवा केक एकमेकांना.
गोळा.
हा.
पडला की.
बरं.
झालं नाही?
अरे वा.
छान बोलला.
अरे, ही कॅडबरी कोणतरी आणली नाही मग अशी.
अरे,
रिपीट होते.
पप्पांना भरव ना, पप्पा नाही.
आहे का?
हो.